नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आज चोवीस जुलै आहे आणि आज एका ॲडमिशनच्या संदर्भाने मी पुणे येथे आलेलो होतो. त्यामुळं आज दिवसभरामध्ये जे काही वेगवेगळे अपडेट्स आहेत ते तुमच्यापर्यंत मला पोहोचवता आले नाही, परंतु एक महत्त्वाची अपडेट आपल्याला या ठिकाणी मी शेअर करणार आहे, म्हणून हा एक छोटासा व्हिडिओ आपल्याला शेअर करतोय. महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं दोन हजार चोवीस पंचवीस सेशनसाठी जे इंजिनिअरिंगची रजिस्ट्रेशन प्रक्रिया चालू होती, तर या रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी आज चोवीस जुलै हा एक अंतिम दिवस होता आणि उद्या व्हेरिफिकेशनसाठी शेवटची दिनांक होती. परंतु महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं या रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी मुदतवाढ दिलेली आहे. साधारण आता रजिस्ट्रेशन प्रक्रिया ही अठ्ठावीस जुलैपर्यंत उपलब्ध असेल आणि व्हेरिफिकेशनसाठी साधारण एकोणतीस तारखेला सायंकाळी पाच वाजेपर्यंत विद्यार्थ्यांना व पालकांना वेळ दिलेला आहे. बरेचसे असे विद्यार्थी महाराष्ट्रामधले जे ज्यांच्याकडं कास्ट सर्टिफिकेट उपलब्ध नाही आहे, काही केसमध्ये कास्ट सर्टिफिकेट जर उपलब्ध असेल तर त्यांच्याकडे व्हॅलिडिटी नाही आहे, काही केसमध्ये नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नाही आहे किंवा इतर वेगवेगळे जे रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स आहेत ते त्यांच्याकडे उपलब्ध नाही आहे. परंतु या वाढीव मुदतीमुळं अनेक विद्यार्थी व पालकांना याचा दिलासा मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये ज्याही विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला रजिस्ट्रेशन करायचं आहे, ॲडमिशन घ्यायचं आहे दोन हजार चोवीस पंचवीस सेशनसाठी, आपल्या पुढच्या या चार दिवसामध्ये आपण संबंधित सगळे डॉक्युमेंट्स उपलब्ध करून आपली रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करून व्हेरिफिकेशन करून घ्यावं असं मी या ठिकाणी आवर्जून सांगेल. जर आपल्याकडे व्हॅलिडिटी नसेल तर व्हॅलिडिटीला अर्ज सादर केल्याची पावतीसुद्धा आपल्याला व्हेरिफिकेशनसाठी चालते. जर आपल्याकडं कास्ट सर्टिफिकेट उपलब्ध नसेल तर कास्ट सर्टिफिकेटला अर्ज करा, त्याची पावतीसुद्धा तुम्हाला रजिस्ट्रेशनसाठी चालते. सो एक ही महत्त्वाची अपडेट होती जी आपल्यापर्यंत पोहोचवणं अत्यंत गरजेचं होतं, कारण अनेक विद्यार्थी आहेत महाराष्ट्रामध्ये ज्यांना दोन हजार चोवीस पंचवीस सेशनसाठी विशेषतः इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं आहे, परंतु त्यांच्याकडं डॉक्युमेंटची उपलब्धता नव्हती. त्यामुळे अनेक विद्यार्थी व पालक परेशान होते, चिंतेत होते. त्या सगळ्यांना दिलासा देण्याचं काम हे सी ई टी सेलनं केलेलं आहे. ही एक महत्त्वाची अपडेट आपल्या सगळ्यांच्या सोयीसाठी या ठिकाणी मी आपल्याला शेअर करतोय. हा व्हिडिओ आपण गरजू मुलांना शेअर करा. पहिल्यांदा जर आपण व्हिडिओ बघत असाल तर Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.